Sudhagad तालुक्यात दरवर्षी काहीतरी हटके नियोजन पाहायला मिळत, ते म्हणजे पाली येथील श्री निरादेवी मरीमाता नवतरुण मित्रमंडळ उंबरवाडी बेघराळी यांनी आयोजित केलेल्या नवरात्रोत्सवात. यावर्षी देखील सुंदर असे नियोजन मंडळांनी केले असून गरबा खेळण्यासाठी डीजेच्या ठेक्यावर डिस्को लाईटचा भव्य दिव्य अद्भुत सेटअप लावल्याने एक हटके आणि वेगळीच रंगत यंदाच्या नवरात्रोत्सवाला आलेली पाहायला मिळत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात येथे गरबाप्रेमी गरबा खेळायला आणि पाहायला येत आहेत. त्याचबरोबर विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत असून उंबरवाडी बेघराळी येथील श्री निरादेवी मरीमातेच जागृत स्थान असलेल्या मंदिरात मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी येत आहेत. नगरसेविका कल्याणी Sandip Dapke यांच्या वार्डमधील नवरात्रोत्सव म्हटलं तर हटके असणारच, यात काही शंका नाही. कारण नेहमी इतरांपेक्षा हटके करण्याची धमक Sandip Dapke व श्री निरादेवी मरीमाता नवतरुण मित्रमंडळाची असते आणि यावर्षी देखील हटके नियोजनाने पाली शहरासह तालुक्यातील नागरिकांचे लक्ष वेधण्याचे काम उंबरवाडी बेघराळी येथील नवरात्रोत्सवाने केलं आहे. त्याचबरोबर नवनवीन हटके असे कार्यक्रम देखील ते नवरात्रोत्सवानिमित्त राबवत आहेत.